पुन्हा एकदा महत्त्वाच्या बातमीकडे वळतोय. परळीमध्ये कराड समर्थक आक्रमक झालेले आहेत. महिलांनी रस्त्यावर झोपून आंदोलनाला सुरुवात केलेली आहे. काही वेळापूर्वी आपण दृश्य बघितलेली होती, पांगरी गावातली ही दृश्य होती. परळीमध्ये कराड समर्थक आक्रमक झालेले आहेत, त्यांनी रास्ता रोको आंदोलन सुरू केलेलं आहे. तर महिलांनी आता रस्त्यावर झोपून आंदोलनाला सुरुवात केलेली आहे. मोहसिन यांच्याकडे जाऊया. मोहसिन, काय परिस्थिती आहे?
श्रीरंग, आपण काही वेळापूर्वी आंदोलनाचे दृश्य दाखवले होते, मात्र आता आंदोलक आक्रमक झालेले आहे. महिला यांनी संपूर्ण रस्त्याचा ताबा घेतलेला आहे. सगळ्या महिला या रस्त्यावर ज्या आहे तर झोपी गेलेल्या आहे. आपण जर बघितलं तर मागे सगळी वाहतूक आता ती बंद झालेली आहे. बीड परळी हा महामार्ग आहे, मुख्य महामार्ग आहे आणि या परिसरातील हे गावकरी आहेत जे आहेत तर गावकरी आक्रमक झालेले आहे. या गाव पारुंगी कोणतं गाव आहे? पांगरी म्हणून गाव आहे श्रीरंग आणि पांगरी या गावातील महिला प्रचंड आक्रमक झालेल्या आहे. वृद्ध महिला असतील, बाकी इतर महिला असतील, ते सगळे आक्रमक झालेले आहे. रस्ता आपण बघितले, बस आपल्याला दिसते की सगळी वाहतूक आता खोळंबलेली आहे आणि प्रचंड महिला आक्रमक झालेल्या आहे. काय मागणी आहे त्यांचा प्रयत्न, त्यांची मागणी आहे ते जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. काय मागणी आहे तुमची?
आमच्या वाल्मिकांना आम्हाला न्याय पाहिजे. आम्ही कालपासून उपाशी तिथं, काल आमची दखल घेतली नाही, आज सध्या आमच्या अण्णाला न्याय मिळाला नाही. आमचा न्याय देवतेवर विश्वास आहे म्हणून आम्ही बसलाव. अगोदर न्याय देवतेच्या डोळ्यावर पट्टी होती, पण आता पट्टी काढली. आम्हाला ओबीसी समाजाला न्याय मिळणार आहे म्हणून आम्ही आंदोलन करणार आहे. आमची अशी आक्रमक भूमिका आहे. आता टिप्पर आलता, मला मरायचं होतं, पण ते टिप्पर थांबलंय तिथं.
आपण इतर काही महिलांशी बोलण्याचा प्रयत्न करू. आपण बघतोय फक्त महिलाच नाही, वृद्ध महिला देखील. आई आई आई, काय काय म्हणणं आहे तुमचं?
माझ्या नाताला सोडायचं, माझा नातू होता लेकीचा लेक या, हा त्याला सोडून द्यायचं. आमचं एवढं म्हणणं आहे, माफ करायचं सोडून द्यायचं. आम्ही दुसरं बोलत नाही.
पण तुम्ही थेट आता रस्त्यावर झोपून आंदोलन करताय.
हो, झोपावंच लागतंय, गाड्या घालायच्या वरून. हो.
प्रचंड आक्रमक झालेले श्रीरंग ह्या सगळ्या महिला आहे. आपण बघतोय त्यांचं आंदोलन सुरू आहे. फक्त एक नाही तर अनेक महिला या ठिकाणी रस्त्यावर झोपलेल्या आहे. पोलिसांचा बंदोबस्त आहे. बीड परळी महामार्ग पूर्णपणे ठप्प करून टाकलेला आहे. मागे वाहतूक जी आहे तर बस थांबलेली आहे. वाहन महामार्ग आहे, इथून गाड्या येता जातात, तुम्ही रस्ता बंद केलाय.
आम्हाला आमच्या जीवाची पर्वा नाही, आम्हाला न्याय मिळाल्याशिवाय वाल्मिक अण्णाला उठायचं नाही. एवढं सामाजिक कार्य करताय.
आम्हाला जगूनच काय करायचंय? आमचा देव माणूस आज तिथं आहे, दुःखाच्या खाईत पडा, आम्हाला जगण्यात अर्थच नाही. आम्ही आज बी मरू शकतात. घालावरून वाहन, घालावरून काय करायचंय ते? आम्ही एक तर खुरपून खाणाऱ्या महिला आहेत आणि आमचा माणूसच तेवढा आहे. आमची काही जर अडचण असेल तर तो आमची अडचण सोडवू शकतो, ते गुंड होऊ शकत नाही.
ह्या सगळ्या आक्रमक पवित्रा आपण बघतोय. मागे पण बघतो आपण, मागे पण इकडे थांबलेली आहे. वाहतूक थांबायला सुरुवात झालेली आहे. प्रचंड लोक आक्रमक झालेले आहे, महिला आहे. काय अशा पद्धतीने रस्ता बंद करण्यात आलेला आहे, वाहतूक पूर्ण बंद झालेली आहे, काय मागणी?
ही तर सुरुवात आहे. जर आज अण्णावरचे सगळे गुन्हे वापस नाही घेतले तर आम्ही रस्ते सोडा, आम्ही असं जागोजाग गाव नाही, आम्ही सगळे माणसं एवढे हे तर थोडासा समाज बघितलाय, आम्ही सगळे मरायला पण तयार आहेत. पण जोपर्यंत राजकारण केलेलं थांबवून जोपर्यंत अण्णा बाहेर येत नाही तोपर्यंत आम्ही आता शांत बसणार नाही. हे राजकारण थांबलंच पाहिजे. हे राजकारण फडणवीस साहेबांनीच थांबवलं पाहिजे, बाकी कोणीच थांबवू शकत नाही. आमचा विश्वास फक्त फडणवीस साहेबांवर, अजितदादा साहेबांवर आणि उपमुख्यमंत्री आपल्या शिंदे साहेबांवर एवढ्यावरती आहे. तुम्ही तिघांनी मिळून हा राजकारण थांबवून हा न्याय दिला पाहिजे.
मोहसिन, तू मगाशी ज्या आजीबाईंशी बोललास त्या वाल्मिक कराड यांच्या आजी आहेत असं सांगतायत, आपल्या मुलीचा मुलगा असल्याचं त्या म्हणतायत.
श्रीरंग, नक्कीच बघतोय आपण प्रचंड महिला आक्रमक.
त्या कुठनं आलेल्या आहेत आणि त्यांचं नेमकं काय म्हणणं आहे की त्यांचा जो नातू आहे तो निर्दोष आहे असं त्यांना का वाटतंय?
श्रीरंग, त्या याच गावातील आहे. रक्ताचं नातं नसलं तरी आपला वाल्मिक कराड हा आपला नातू सारखा आहे अशी त्यांची भावना आहे आणि त्या देखील या सगळ्या आंदोलनात सकाळपासून सहभागी झालेल्या आहे. त्यांनी देखील रस्त्यावर झोपून आंदोलन करतात. महिला प्रचंड आक्रमक आहे. काय म्हणणं आहे? प्रचंड आक्रमक आहे, रस्ता तुम्ही बंद केलाय, आता वाहतूक पूर्ण थांबलेली आहे, महिला देखील झोपल्या आहेत.
वाल्मिक अण्णाला न्याय मिळाल्याशिवाय आम्ही इथून उठणारच नाहीत. आमच्या प्रत्येक महिलेचा जीव गेला तरी काही हरकत नाही. हे राजकारण बंद झालंच पाहिजे. अजित पवारांनी आणि धनंजय मुंडे साहेबांनी सगळ्यांनी मिळून हे लक्ष दिलंच पाहिजे. आमच्या मुंडे साहेबांना पण धक्का नाही लागला पाहिजे. कोणत्याही ते जातीवाद करत नाहीत आमचे साहेब. आणि वाल्मिक अण्णाला जोपर्यंत सोडित नाही तोपर्यंत आम्ही या रस्त्यावरून उठणारच नाहीत.
ही सगळी भावना आहे. श्रीरंग, मी तुम्हाला थोडंसं चित्र दाखवण्याचा प्रयत्न करतो. हे बघा, वाहतूक जी आहे ना बीड परळी महामार्गावरची ती आता बंद व्हायला सुरुवात झालेली आहे, कारण एका बाजूने रस्त्याचं काम सुरू आहे आणि ज्या दुसऱ्या मार्गाने सगळी एक सिंगल रोडवरून ही वाहतूक सुरू होती ती पूर्णपणे आता बंद व्हायला सुरुवात झालेली आहे, कारण बस आहे त्याच्या मागे ट्रक आहे, सगळं बंद पडायला सुरुवात झालेलं आहे. कारण आता बीड परळी महामार्गावर ताबा जो आहे तर या सगळ्या आंदोलक महिलांनी घेतलेला आहे. आक्रमक आहे, त्यांच्या मागण्या आहेत. आपण जे आहे तर इथे थोडंसं बोलण्याचा प्रयत्न करूया. काय मागण्या आहे? बीड परळी महामार्ग तुम्ही बंद केलेला आहे, काय मागण्या आहे?
आता हे आंदोलनाची दिशाहीन झालेलं आहे. महिला आता रस्त्यावर झोपलेल्या आहेत. महिलांचं म्हणणं आहे की आम्हाला वाहन उडवून जाऊ द्या, आता आम्ही जीव गेला तरी उठणार नाही. तर जर एखाद्याचा जीव देऊन जर न्याय मिळणार असेल तर आमचे असंख्य कार्यकर्ते आज जीव द्यायला तयार आहेत. आणि हे अण्णाच्या प्रेमापोटी, जो राजकीय दबावापोटी अण्णावर जो गुन्हा दाखल केला आहे काय दोषापोटी, ह्याच्या निषेधार्थ सर्व त्या आजीचं वय बघितलं तर 90 वर्षाची आजी आज सुद्धा त्याच्या टोळी टोळी सांगतात. ह्या आजी 90 वर्ष घरांनीच महिला आहे, ती घरांनीच महिला.
नक्कीच हे
धन्यवाद मोहसिन, तुम्ही दिलेल्या या संपूर्ण अपडेटबद्दल. आपण बघतोय की बीड परळी रस्त्यावर हे आंदोलन करण्यात आलेलं आहे आणि हा रस्ता पूर्ण जाम करण्यात आलेला आहे.